दिल्लीच्या भाजपा मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी मुख्यमंत्री कार्यालयातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंग यांचे फोटो हटवल्याचे समोर आले आहे. दिल्ली विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्या आतिशी यांनी याबाबत एक फोटो प्रसिद्ध करत रेखा गुप्ता यांच्यावर हल्ला चढवला आहे. त्यावरून विधानसभेच्या पहिल्या अधिवेशनात जोरदार हंगामा झालाय. तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्री कार्यालयात आंबेडकर आणि भगतसिंग यांचे फोटो लावले होते. मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीच्या मागेही फोटो होते. आता भाजपची सत्ता आल्यानंतर हेच फोटो कायम राहणार का याबाबत उत्सुकता होती. अखेर मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी हे दोन्ही फोटो हटवले आहेत. त्या जागी महात्मा गांधी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो लावण्यात आले आहेत. त्यावरून आपने भाजप सरकारवर जोरदार टीका केली आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी या मुद्द्यावरून विधानसभेत जोरदार हंगामा झालाय. आपच्या घोषणाबाजीनंतर भाजपच्या आमदारांनीही उभे राहून आपचा विरोध करत भारत माता की जयच्या घोषणा दिल्या. त्यामुळे सभागृहात गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल म्हणाले की दिल्लीच्या नवीन भाजप सरकारने बाबासाहेबांचा फोटो हटवून पंतप्रधान मोदींचा फोटो लावला आहे. हे योग्य नाहीये. यामुळे कोट्यावधी अनुयायांच्या भावना दुखावल्या आहेत. बाबासाहेबांचा फोटो हटवू नका, त्यांचा फोटो असू द्या, असेही केजरीवाल यांनी म्हटलं आहे. दरम्यान वाद निर्माण झाल्यानंतर भाजपकडून मुख्यमंत्री कार्यालयाचा फोटो पोस्ट करण्यात आले असून यामध्ये मुख्यमंत्र्यांचा खुर्चीच्या मागील भिंतीवर राष्ट्रपती महात्मा गांधी तर मोदींचे फोटो दिसून येत आहेत, तर मुख्यमंत्र्यांच्या उजव्या बाजूच्या भिंतीवर आंबेडकर आणि भगतसिंग यांचे फोटो लावण्यात आले आहेत. याचाच अर्थ भग याचाच अर्थ मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी आंबेडकर आणि भगतसिंग यांच्या फोटोंची केवळ जागा बदलली आहे असेही स्पष्ट होतं. तर मित्र हो, अशाच दैनंदिन घटना जाणून घेण्यासाठी आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.